औरंगपूर तालुका जुन्नर येथे पत्नीने पतीच्या डोक्यात लोखंडी रॉड घालून पतीचा खून केले असल्याची प्राथमिक माहिती मिळत असून मृत झालेल्या इसमाचे नाव देवराम सोमा डुकरे, वय 54 वर्षे, राहणार औरंगपूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे असे आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की देवराम डुकरे व त्याची पत्नी दीपाली डुकरे आपल्या एका विवाहित मुलीसोबत औरंगपूर येथील खंडोबा माळ येथे राहत होते. देवराम डुकरे व त्याची पत्नी दीपाली यांच्यात नेहमीच भांडणे होत होती. सोमवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास देवराम डुकरे दारूच्या नशेत घरी आले व पत्नी दीपालीशी भांडू लागले. मला दारू प्यायला पैसे दे असा तगादा लावल्याने दररोज होणाऱ्या मारहाणीला त्रासलेल्या पत्नी दीपालीने पतीच्या डोक्यात लोखंडी रॉड घातला. रॉडचा घाव वर्मी बसल्याने व जोराचा रक्तस्राव सुरू झाल्याने देवराम जागेवरच कोसळला. पती का उठत नाही म्हणून त्याला हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो उठत नसल्याने दीपाली डुकरे हिने गावातील नातेवाईकांना फोन करून कळविले. नारायणगाव पोलिसांना सदरची खबर मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी सकाळी मिळाल्याने पोलीस घटनास्थळी तातडीने पोहोचले व घटनेचा पंचनामा करून नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला. दरम्यान माझी आई दीपाली हिनेच रागाच्या भरात माझे वडील देवराम डुकरे यांच्या डोक्यात रॉड घालून खून केले असल्याची फिर्याद रजनी गाजवे यांनी नारायणगाव पोलीस स्टेशनला दिली असल्याची समजते. घटनेचा पुढील तपास जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार करत आहेत. Day today news, Narayangaon.